जे त्यांनी माझ्या कानात सांगितलं ते त्यांनी माझ्या कानात सांगितलं ते मी ऐकलेलं आहे, त्यामुळे ते जाहीररित्या सांगणं योग्य होणार नाही. महाराष्ट्रातला एकही उमेदवार त्यामध्ये जाहीर झाला नाही. त्याचं कारण महायुतीचं सरकार आहे. महायुतीच्या सरकारमध्ये जाग्यांचं पहिल्यांदा वाटप होईल आणि त्याच्यानंतरच ही महाराष्ट्रातील लोकसभेची उमेदवाराची यादी जाहीर होईल. निश्चित स्वरूपामध्ये आता आपण पाहिलं असेल की अनेक नावं बदललेली आहेत, अनेक नावं चेंज केलेली आहेत. शेवटी सर्वेचा रिपोर्ट, लोकांच्या जनतेच्या भावना, निवडून येणारा उमेदवार हा भारतीय जनता पार्टी देते, कुठलंही त्याच्यामध्ये तडजोड होत नाही. आज ahmednagarमध्ये शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे महानाट्य आमदार nilesh lanke प्रतिष्ठाननी आयोजित केलेलं आहे. त्याचा आज दुसरा दिवस आहे. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा प्रतिसाद आहे. जेवढं ग्राउंड अपेक्षित केलं होतं त्याच्यात लोक बसत नाहीयेत. एवढ्या मोठ्या संख्येने लोक इथं आलेले आहेत. छत्रपती संभाजी राजेंचा इतिहास पाहण्यासाठी, हुबेहूब हा इतिहास हा इतिहास पाहण्यासाठी जनता मोठ्या प्रमाणात इथे जमलेली आहे. निश्चितच आमदार nilesh lankeनी अतिशय लोकांना हवाहवासा वाटणारा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामुळं मी या कार्यक्रमाला मला निमंत्रण दिलं, मी उपस्थित राहिलो आणि या कार्यक्रमासाठी मनापासून त्यांना मी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
अ, तुमचं भाषण सुरू व्हायच्या आधी nilesh lankeंनी कानात काय सांगितलं?
ते तुम्हाला सांगता येणार नाही. जे त्यांनी माझ्या कानात सांगितलं ते त्यांनी माझ्या कानात सांगितलं ते मी ऐकलेलं आहे, त्यामुळे ते जाहीररित्या सांगणं योग्य होणार नाही.
अ, एकीकडं nilesh lanke देखील लोकसभेची तयारी करतायत, तुम्ही देखील इच्छुक आहात.
मला वाटतं लोकसभेची भारतीय जनता पार्टीची पहिली यादी आज दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोदजी तावडे साहेबांनी जाहीर केले. एकशे पंच्याण्णव उमेदवार जाहीर झालेले आहेत. त्याच्यामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे वाराणसीमधून लढणार आहेत. मला वाटतं आता येणाऱ्या कालखंडामध्ये हळूहळू या यादी जाहीर होईल. महाराष्ट्रातला एकही उमेदवार त्यामध्ये जाहीर झाला नाही. त्याचं कारण महायुतीचं सरकार आहे. महायुतीच्या सरकारमध्ये जाग्यांचं पहिल्यांदा वाटप होईल आणि त्याच्यानंतरच ही महाराष्ट्रातील लोकसभेची उमेदवाराची यादी जाहीर होईल.
अ, दोन दिवसापूर्वी अ, निरीक्षक आले होते लोकसभेचे, त्यांनी देखील चाचपणी.
ज्या तेवीस जागा आहेत त्या तेवीस जागेच्या ठिक भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत त्या तेवीस ठिकाणी एका ठिकाणी दोन निरीक्षक गेलेले आहेत. मी देखील धुळे येथे निरीक्षक म्हणून गेलो होतो. त्याचा अहवाल त्याच दिवशी दिल्लीला गेला आणि त्याच दिवशी पार्लमेंटरी बोर्डाची संध्याकाळी सात ते सं रात्री साडेतीन वाजेपर्यंत बैठक झाली. आज त्याची यादी देखील जाहीर झालेली आहे. मला वाटतं निश्चित स्वरूपामध्ये जे सोर्सेस आहेत, जे इनपुट्स आहेत, जो सर्वे रिपोर्ट आहे त्याचा सर्वांसार सारासार विचार करून केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड लोकसभेचा उमेदवार ठरवत आहेत. ते प्रक्रिया सुरू झालेली आहे.
महाराष्ट्रामध्ये जे काही यादी प्रसिद्ध होईल त्याच्यामध्ये काही धक्कातंत्र पाहायला मिळेल का?
निश्चित स्वरूपामध्ये आता आपण पाहिलं असेल की अनेक नावं बदललेली आहेत, अनेक नावं चेंज केलेली आहेत. शेवटी सर्वेचा रिपोर्ट, लोकांच्या जनतेच्या भावना, निवडून येणारा उमेदवार हा भारतीय जनता पार्टी देते, कुठलंही त्याच्यामध्ये तडजोड होत नाही आणि त्याची प्रक्रिया सुरू झाली. एकशे पंच्याण्णव जणांची यादी आलेली आहे. आता महाराष्ट्रातली यादी आली नाही, त्यामुळं निश्चित स्वरूपामध्ये उमेदवारांचं मेरिट निवडून येण्याचंच पाहिलं जाईल आणि त्यालाच तिकीट मिळेल अशी भारतीय जनता पार्टीची रणनीती याच्या अगोदरही राहिली आणि याही वेळेस ती प्रकर्षाने राहील.
यावेळेस नवीन चेहरे पाहायला मिळतील.
नक्की.